हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा आहे दिवस दुसरा आणि आपण राहिलो आहोत भक्तनिवासमध्ये. तर आज चाललो आहोत आपण गाणगापूर दर्शनासाठी. तर बघूया आपलं दर्शन कसं होतंय. सकाळचे वाजले होते 7 आणि बघा ही सकाळची सुरुवात अशी झाली. सकाळ म्हणजे नव्या दिवसाची सुरुवात, नवीन आशा, नवीन प्रेरणा आणि ताजेतवाना अनुभव. सकाळच्या निसर्गाचे सौंदर्य अनुभवायला मिळणं ही खरंच एक आनंदाची गोष्ट आहे. जरा डोळे उघडून पहा, निळसर आकाश, मंद वारा, पक्ष्यांचा किलबिलाट आणि कोवळी ऊन, हवेत पसरलेली शांतता हे मनाला प्रसन्न करतं. अद्वैत आणि ध्रुवान तयारी करून आलेले. तर बघा त्यांनी गॉगल लावलेला ते मला दाखवत होते. आणि बघा इथे अद्वैत माझ्या सर्व व्लॉगमध्ये येण्यासाठी खूप उत्सुक असतो. तर त्यानंतर आम्ही गेलेलो भक्तनिवासच्याच इथे आहे कॅन्टीन, तिथे नाश्ता करायसाठी. तर सगळ्यांनी नाश्ता केला आणि मग आम्ही गाडीत बसलो. आता गाडीतून चाललो आहोत पुढे गाणगापूरसाठी. इथे आई आहेत, अद्वैत बसला आहे विंडो सीटजवळ. तर बघा गेल्या वर्षी आम्ही आलेलो ना तेव्हा हा रस्ता खूप छान होता. आता पावसामुळे ना या रस्त्यांना खड्डे खूप झालेत, त्यामुळे बाहेरचं वातावरण तर खूपच मस्त होतं, हिरवंगार असं शेत होतं. आणि बघा फायनली आम्ही पोहोचलो. आता संगमासाठी आहे ना, इकडे जाण्यासाठी आपल्याला प्रायव्हेट गाडी नाही यूज करू शकत, त्यांच्या तिकडे ऑटो असतात, त्या ऑटोमधून आपल्याला ते लोकं शेअरिंगनी घेऊन जातात. 50-60 रुपये असतं त्यांचं संगमावर घेऊन जाण्यासाठी. तर बघा इथे संगमावर आम्ही पोहोचलेलो आहोत. बघा आता आपण चाललो आहोत संगमाजवळ आणि इथे मी संगमामध्ये वाहण्यासाठी काही दिवे घेतले आहे, आपल्या मुलांसाठी खूप छान असतात. तर बघा भीमा अमरजा संगम हे श्री क्षेत्र गाणगापूर कर्नाटक येथे असलेले अत्यंत पवित्र तीर्थक्षेत्र आहे. या संगमाचे धार्मिक महत्त्व श्री दत्तात्रेय संप्रदायात विशेष मानले जाते आणि हे स्थान श्री Nrisingh Saraswati स्वामींच्या लीला स्थळांपैकी एक आहे. भीमा नदी ही कृष्णा नदीची उपनदी असून ती महाराष्ट्र, कर्नाटक व तेलंगणा या राज्यांतून वाहते. अमरजा नदी ही लहान नदी असल्यामुळे गाणगापूरजवळील भीमा नदीला मिळते. हे दोन नद्यांच्या संगमस्थळ म्हणजेच भक्तांसाठी तीर्थस्थानाचे पवित्र स्थान आहे. श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथात भीमा अमरजा संगमाचे महात्म्य वर्णन केले आहे. संगम स्नान केल्याने पापांचा नाश होतो व पुण्यलाभ मिळतो असे मानले जाते. श्री Nrisingh Saraswati स्वामी यांनी संगमावर तपश्चर्या केली. येथे दररोज स्नान व धारणा केलेले साधना मोक्षप्रद मानले जाते. येथे सकाळी लवकर संगम स्नान करून मगच आपल्या श्री गुरुपादुकांचे दर्शन घेणे ही परंपरा आहे. असे मानले जाते की या संगमावर स्नान केल्याने सर्व रोग, दोष व कर्मबाधा दूर होतात. अनेक भाविक येथे साप्ताहिक साधना म्हणजे 7 दिवस श्री गुरुचरित्र पारायण व संगम स्नान करतात. भक्त येथे आल्यावर मनशांती व चित्तशुद्धी आणि श्री गुरुकृपा अनुभवतात. पवित्र जलात स्नान करून भक्त दत्तगुरूंच्या चरणी समर्पणाची भावना ठेवतात. इथून बघा, आतमध्ये आल्याच्या नंतर गुरुचरित्राचे पारायण चालू आहे. साप्ताहिक गुरुचरित्राचे पारायण चालू असतं इथे. तर इथे औदुंबर वृक्षाभोवती प्रदक्षिणा घालणं म्हणजेच भक्तांसाठी अत्यंत पवित्र मानलं जातं. प्रदक्षिणेसाठी किमान 11, 21 किंवा 108 फेऱ्या घालाव्यात. प्रत्येक फेरीमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हे मंत्र उच्चारावेत. अनेक साधू आणि भक्त येथे सातत्याने श्री गुरुचरित्राचे पारायण करतात, असं आपल्याला येथे छान अनुभव येतो. तर चला आपण जाऊया पुढे. आता आपण चाललो आहोत मंदिराच्या बाहेरच्या परिसरातून, म्हणजे जिथे गुरुचरित्राचे पारायण चालू होतं तिकडचा हा मागचा रस्ता आहे. आपण चाललो आहे संगमेश्वर महादेव मंदिराकडे आणि निर्गुण पादुकांच्या मठाकडे. तर चला, जाताना इथे अशीच भरपूर सारे दुकानं आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर इथून असा हा रस्ता आहे निर्गुण पादुका मठकडे जाण्यासाठी. तर बघा, बाहेरून असं आहे, रांग वगैरे असते आणि इथून बाहेर इथे फोटो काढण्यासाठी अलाउड नव्हतं, त्यामुळे मी असं बाहेरूनच फोटो म्हणजे तुम्हाला दाखवते. त्यानंतर आपण चाललो आहोत संगमेश्वर महादेव मंदिराकडे. हे मंदिरसुद्धा अत्यंत सुंदर आहे आणि बघा इथे महादेवाची मूर्तीसुद्धा, पेंडीसुद्धा किती सुंदर अशी दिसते आहे आपल्याला. आणि ह्या मंदिराचा असा आजूबाजूचा परिसर आहे. त्याच्यानंतर आम्ही थोडासा स्टॉलवर गेलेलो. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या रुद्राक्षांच्या माळा पाहायला मिळतात, त्याचबरोबर कवड्या, पिवळ्या कवड्या वगैरे बघायला मिळतात. नंतर आपण चाललो आहोत संगमाकडून भस्माच्या डोंगराकडे. आता आपण चाललो आहोत गाणगापूरमधील भस्माच्या डोंगराकडे. भस्माचा डोंगर हा गाणगापूर संगमाजवळील एक टेकडी आहे. असे मानले जाते की भगवान परशुरामांनी येथे मोठे यज्ञ केले होते, ज्यामुळे येथे टेकडीवर भस्म साचले. आजकाल हे भस्म मातीच्या रूपात उपलब्ध आहे आणि ते अनेक भक्त आपल्या घरी नेऊन त्याचा उपयोग करतात. दृष्टीदोष, पिशाच्च बाधा निवारण. भस्म लावल्याने दृष्टीदोष आणि पिशाच्च बाधा दूर होतात. गर्भवती महिलांनी पोटावर भस्म लावल्याने बालक निरोगी होण्याची श्रद्धा आहे. मनोकामना पूर्तिता. भस्म लावल्याने विविध मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. श्री गुरुचरित्राच्या 29व्या अध्यायामध्ये भस्माचे महत्त्व आहे, ज्यात भस्म लावल्याने पाप नष्ट होतात अशी आणि व्यक्ती पुण्यात्मा प्राप्त होते असे म्हटले जाते. आता पाऊस पडून गेला होता, त्यामुळे इथे बघा जिथे भस्म होतं तिथे पाणी झालं होतं, पाणी साचलं होतं. तर आता आपण चाललो आहोत परत आपल्या जे कल्लेश्वर मंदिर आहे. कल्लेश्वर महादेव मंदिर हे शिवाच्या जागृत स्वरूपाचे मंदिर आहे. येथे शिवलिंगाचे दर्शन घेणे म्हणजेच 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन घेण्या समान आहे. मंदिराच्या परिसरात शिव, शनी, पंचमुखी गणेश, नवग्रह, हनुमान आणि दुर्गा यांच्या देवतांचे मंदिरे आहेत. शनीश्वर मंदिर हे स्वयंभू आहे, ज्यामुळे येथे शनिदेवाची पूजा म्हणजे विशेष मानली जाते.
तसेच शनिदोष, साडेसाती, अष्टम शनी या समस्यांसाठी येथे तेलाभिषेक होतो. तसेच नवजात बालकांचे जायवळ देखील येथे केले जाते. हिंदू धर्मानुसार मुलांच्या मुंजीव हे सुद्धा इथे केले जाते. मंदिराच्या परिसरात अत्यंत शांतता आणि निसर्ग सौंदर्य आहे, ज्यामुळे भक्तांना मानसिक शांती मिळते. मंदिराच्या जवळच मनमथ तीर्थ आहे, जे अष्टतीर्थांपैकी एक मानले जाते. हे मंदिर जे आहे ते गाणगापूर रोड स्टेशनजवळून सुमारे 6 किलोमीटर अंतरावर आहे. गाणगापूर येथे पायवाटेने किंवा वाहनांद्वारे तुम्ही मंदिरात जाऊ शकतात. तर असं होतं हे मंदिर. आणि आता आपण चाललो आहोत गाणगापूरमध्ये मेन मंदिराकडे. आमची गाडी जी होती ती पाठून म्हणजे पाठी पार्किंग केली होती, तर त्यामुळे आम्ही पाठच्या रस्त्याने मंदिराकडे चाललो आहोत. आणि आम्हाला 12ची आरती म्हणजे आम्हाला बघायची होती, त्यासाठी आम्ही इथे आलो. आणि इथे बघा सगळेजण बसले होते व्यवस्थित आणि 12ची आरती होणार होती. आणि इथे बघा ज्यांना भूतबाधा, पिशाच्च बाधा झालेली असते ते त्या खांबावर लटकतात. आणि आम्ही 12ची आरती अटेंड करून आम्ही चाललो होतो दर्शनासाठी. तर लाईन तर खूप कमी होती, 15-20 मिनिटातच आमचं दर्शन झालं. तर बघा इथे मंदिराचा जो कळश आहे तो असा आहे इथे आणि खूप छान वाटतं. मस्त त्यांनी कोरीव कामसुद्धा खूप छान केलेलं आहे. आणि त्यानंतर आपण बघूया इथून मंदिराच्या आतमधला परिसर कसा आहे. आणि नंतर बघा आम्ही दर्शन घेऊन असे बाहेर आलो आणि त्यानंतर बघू शकता हा बाहेरचं म्हणजे सभामंडपातील हे आहे. आणि इथून बघा बाहेर जे मंदिर आहे ते बाहेरून आपलं मंदिर कसं दिसतं ते बघू शकता. इथे गाय, बैल, वासरू एक खूप जास्त प्रमाणात तुम्हाला इथे आढळतील. आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे प्रसादाचे दुकानं आहेत. बाहेरून जो आतमध्ये जाण्याचा जो मेन म्हणजे बाहेरून गेटमधून जो आतमध्ये आपण जातो ते असं आहे. मी मगाशी दाखवलं नव्हतं कारण आम्ही पाठच्या रस्त्याने गेलेलो, तर तुम्ही बघू शकताय. आणि इथे आम्ही गाडी साईडला लावली आहे आणि आम्ही आलो आहोत आता महाप्रसाद ग्रहण करण्यासाठी इथे गाणगापूरमध्ये. तर चला जाऊया, प्रसाद कसा आहे बघूया. आणि इथे अशी लाईन असते, जेंट्स लेडीज लाईन वेगवेगळी असते आणि फटाफट लाईन जाते आणि प्रसाद पण खूप छान होता. तर जाऊया इथे आतमध्ये. बघा दत्त महाराजांची खूप छान अशी सुंदर अशी मूर्ती होती आणि इथे सगळ्यांना असं लाईनमध्ये बसवलेलं आणि एक एक करून आपल्या आपल्या हाताने सगळं आपण घ्यायचं होतं, ताट वाटी, आणि मग ते एक एक करून येणार आणि आपल्याला भात, डाळ, भाजी, चपाती सगळं. आपण थोडंसं जरी खाल्लं ना प्रसाद तरी खूप छान वाटतो. असा हा प्रसाद होता, खूप मस्त होता, टेस्टी होता. आणि आम्ही प्रसाद ग्रहण करून निघालो आता परतीच्या प्रवासाकडे.
तर ध्रुवांची बघा मस्ती चालली आहे गाडीमध्ये त्याच्या मामा मामींसोबत आणि मस्ती केली, भरपूर त्यांनी मस्ती केली आणि नंतर तो थोड्या वेळाने झोपून गेला. तर लहान मुलांना घेऊन जायचं आहे तर संपूर्ण कुटुंबासोबत गेलं ना तर हाच एक बेनिफिट असतो की ते रमतातसुद्धा आणि ते मस्त राहतातसुद्धा. आणि त्यानंतर आता आपण आलो आहोत राजेराय मठ अक्कलकोटमध्ये. तर इसवी सन 1877मध्ये शंकरराव राजेरायन रायबहादूर यांनी या मठाची स्थापना केली. स्वामी महाराजांच्या चरणपादुकांची स्थापना करून त्या ठिकाणी स्वामींच्या मूर्तीची स्थापना केली. स्वामींच्या चरणांचे ठसे घेऊन पादुका बनवून स्वामींच्या स्वहस्ते पादुकांची स्थापना केली. मठाच्या गाभाऱ्यात श्री स्वामी समर्थ महाराजांची पूर्ण स्वरूपाची मूर्ती आहे. जोपर्यंत आपण अहंकार बाजूला ठेवून स्वामींसमोर नतमस्तक होत नाही तोपर्यंत पूर्ण मूर्ती दिसत नाही, असे येथे स्पष्ट संदेश दिलेला आहे. अक्कलकोट शहरातील स्टेशन रोड विद्यानगरी येथे हे मठ स्थित आहे. स्वामी महाराजांची पूर्ण मूर्ती गाभाऱ्यात आहे. मठात नियमित पूजा, अभिषेक आणि आरती आयोजित केल्या जातात. स्वामींच्या चरणांचे ठसे घेऊन बनवलेल्या पादुकांची स्थापना येथे आहे. त्याचप्रमाणे महाप्रसाद दुपारी 12 ते 2 वाजेपर्यंत आणि रात्री 8 ते 10 वाजेपर्यंत भक्तांसाठी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. तसेच मठात स्वच्छ आणि आरामदायी AC आणि नॉन AC खोल्यांची व्यवस्थासुद्धा उपलब्ध आहे. अशा प्रकारे हे राजेराय मठ आहे. बघा इकडचा जो परिसर आहे तो किती मस्त आहे आणि मठाच्या गाभाऱ्यात बघा आतमध्ये सुद्धा किती छान असं स्वामी महाराजांची मूर्ती पण आहे आणि पूर्ण स्वरूपाची आहे. आणि बघा इथे वेगवेगळ्या प्रकारचे असं ते गाभाऱ्यामध्ये जो बाहेरचा परिसर आहे तिथे कोरीव कामसुद्धा किती छान आणि मस्त केलेले आहे. स्वामींची उभी स्वरूपाची इथे मूर्ती आहे. त्याचप्रमाणे आतमध्ये तुम्ही बघू शकता इथे हुक्का वगैरे पण आहे. तर किती आणि खाली वाकून बघावं लागतं ती मूर्ती स्वामींची गाभाऱ्यातली आतमधली. आणि बघा इथे सुद्धा किती छान असं कोरीवकाम केलं आहे. त्याचप्रमाणे आपले साईबाबासुद्धा इथे आहेत. साईबाबांची फोटो फ्रेम आहे. आणि इथे बघा तुम्ही खरोखरच भाग्यवान आहात इथे आलात असं इथे लिहिलेलं आहे. आपण आता आलो आहोत अक्कलकोटमध्ये खंडोबा मंदिराकडे. स्वामी महाराजांनी या मंदिराच्या ओट्यावर बसून एक चमत्कारी लीला दाखवली, ज्यात त्यांनी रिकाम्या चिलिमीतून अग्नी आणि धूर काढला, ज्यामुळे त्यांचे दिव्यत्व सिद्ध झाले. तसेच मंदिरात खंडोबा, म्हाळसा आणि बाणाई यांच्या मूर्त्यांचे दर्शन घेता येते. त्याचप्रमाणे स्वामी महाराजांच्या पादुका देखील येथे स्थापित केल्या आहे, ज्यामुळे भक्तांना त्यांचा आशीर्वाद मिळतात.
तर आता आपण चाललो आहोत चोळप्पा महाराजांच्या वाड्याकडे. चोळप्पा महाराज हे स्वामी महाराजांचे परमभक्त होते. श्री चोळप्पा महाराजांचा वाडा हा अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समाधीचे स्थान असून येथे त्यांच्या भक्तांसाठी एक अत्यंत पवित्र आणि ऐतिहासिक असे धार्मिक स्थळ आहे. हा वाडा म्हणजे अक्कलकोटच्या मुख्य मंदिराजवळ स्थित आहे आणि येथे स्वामी समर्थ महाराजांच्या जीवनाशी संबंधित अनेक वस्तू, पवित्र वस्तूंचे दर्शन घेता येते. स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोटला 1856 साली आले आणि त्यांनी येथे 22 वर्ष वास्तव्य केलं. स्वामींच्या समाधीचे स्थान आणि त्यांच्या भक्तांनी चोळप्पा महाराज यांच्या घरात आहे, जिथे स्वामींनी आपल्या शरीराचा त्याग केला. या स्थळाला समाधी मठ म्हणून ओळखले जाते. स्वामींच्या समाधीच्या ठिकाणी एक मोठा वटवृक्ष आहे, ज्याखाली स्वामींनी ध्यान आणि उपदेश केले होते. चोळप्पा महाराजांच्या वाड्यात स्वामी महाराजांनी काही वस्तू ठेवण्यात आलेल्या आहे. या वस्तूंच्या दर्शनाने भक्तांना स्वामींचे दिव्य आणि चमत्काराची अनुभूती येते. या वस्तू स्वामींच्या पादुकांचाही समाविष्ट आहे, ज्यांचे दर्शन भक्तांसाठी उपलब्ध आहे. वाड्यात नियमितप्रमाणे पूजा, अभिषेक आणि आरती नियोजित केलेले आहे. स्वामींच्या पुण्यतिथीचा उत्सव येथे चैत्र शुद्ध त्रयोदशीला खूप मोठ्या प्रमाणात असा साजरा केला जातो. त्या दिवशी हजारो भाविक भक्त अक्कलकोटला येऊन स्वामींच्या समाधीचे दर्शन घेतात आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करतात. तर आता आपण बघूया आतमध्ये. बघा, स्वामी विविध असे फोटो आहेत, त्याचप्रमाणे त्रिशूळ आहे, कमंडलू आहे, त्याचप्रमाणे स्वामींच्या पादुकासुद्धा देखील आहेत. महालक्ष्मी आईचा फोटो आहे आणि इथे बघा स्वामींनी घातलेला अंगरखा आणि रुद्राक्षाच्या माळा आहेत. अशा प्रकारे स्वामींचं इथे विविध वस्तू आहे आणि त्याचप्रमाणे इथे एक विहीर आहे. त्या विहिरीला स्वामींनी लघुशंका करून इथे विहिरीला पाणी आणलं होतं. असा स्वामींनी इथे चमत्कार दाखवला होता. तर आता आपण जाऊया बाळप्पा महाराजांच्या मठाकडे. श्री बाळप्पा महाराज मठ म्हणजेच गुरुमंदिर अक्कलकोट येथे आहे. श्री बाळप्पा महाराज मठ, ज्यांना गुरुमंदिर म्हणून ओळखले जाते, हे अक्कलकोट येथील एक अत्यंत पवित्र आणि धार्मिक स्थळ आहे. हे मठ म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचे परमभक्त बाळप्पा महाराजांनी स्थापन केले. स्वामी महाराजांनी आपल्या जीवनाच्या अखेरच्या काळात श्री बाळप्पा महाराजांना उत्तराधिकारी म्हणून नेमले. स्वामींनी त्यांना रुद्राक्षमाला, दंड, छाटी आणि चिन्मयी पादुका देऊन मठ स्थापण्यासाठी प्रेरित केले. यांच्या आज्ञेप्रमाणे श्री बाळप्पा महाराजांनी 1901 साली अक्कलकोट शहरात मध्यभागी एक मठ स्थापन केला आणि या मठात स्वामींच्या चिन्मयी पादुका आणि इतर पवित्र वस्तू ज्या आहेत त्या ठेवण्यात आल्या आहे. गुरुमंदिरात श्री बाळप्पा महाराज आणि श्री गंगाधर महाराजांच्या समाधी आहे. गाभाऱ्यात स्वामी महाराजांचा मूळ फोटो आहे आणि त्यांच्या चिन्मयी पादुका ठेवण्यात आहे. मठाच्या छताचे नूतनीकरणाचे काम चालू होते त्यावेळेस फरशीवर स्वामींच्या पावलांचे ठसे उमटलेले आहे. त्या जागी त्यांनी जे चौकोन केले आहे ते तुम्ही बघू शकता, ज्यामुळे भक्तांमध्ये अद्भुत आणि श्रद्धा निर्माण झाली आहे. स्वामींच्या आज्ञेनुसार श्री बाळप्पा महाराजांनी मठात अन्नछत्राची परंपरा सुरू केली. आजही यांच्या परंपरेनुसार भक्तांना मोफत जेवणाची व्यवस्था येथे केली जाते. या अन्नछत्रात पंगत वाढण्याची सेवा म्हणजे भक्तांना येथे करणं पुण्य मिळवता येते. तर इथे बघा ध्रुवान, परी आणि अद्वैत त्या वासराला कसे अंजारत गोंजारत होते आणि खूप मस्त त्यांना तिथे खेळताना त्याच्याबरोबर मज्जा आली. आणि इथे बघा तुम्हाला वेगवेगळ्या त्या गायी आहे, विष्णुप्रिया आहे, नंदिनी आहे, हरिप्रिया आहे, अशा तिन्ही गायींची नावं त्यांनी ठेवलेली आहे. आणि त्याचप्रमाणे इथे तुम्ही बघू शकता श्रीराम म्हणजे प्रभू श्रीरामचे मंदिर आहे. आणि इथे जे मोफत अन्नसेवा जी चालू असते ते इथे चालूच असते. आम्ही लास्ट टाईम इथे जेवलो होतो, खूप मस्त जेवण होतं. इथे सुद्धा आपण आपल्याच हाताने घ्यायचं असतं. आणि इथे मी आली आहे आता अक्कलकोटमध्ये आई तुळजाभवानी मंदिरामध्ये. तर त्याच्यामध्ये बघा हा त्यांचा बाहेरचा परिसर आहे तुळजाभवानी मंदिर. आईची मूर्ती खूप छान दिसत होती आणि हा बाहेरचा असा परिसर आहे, दगडामध्ये त्यांचं कोरीवकाम केलं होतं. आणि इथे बघा ध्रुवान खेळतो आहे. गार्डन म्हणजे गार्डन तर बंद होतं, पण बाहेर त्यांनी असं स्लायडिंग वगैरे ठेवलं होतं. तर इथे मुलांना थोडंसं त्यांची एंटरटेनमेंट होते. आणि नंतर इथे जम्पिंगसुद्धा होतं. तर ध्रुवान, परी, अद्वैत इथे जम्पिंगमध्ये खेळत होते. आणि बाहेर बघा जे गार्डन होतं ते आता सध्या बंद आहे पाऊस पडून गेल्यामुळे, पण हे गार्डनसुद्धा खूप मस्त आहे. एंट्रीला आपल्या महाराजांची खूप मोठी अशी मूर्ती आहे, तसेच स्वामी समर्थांची मूर्तीसुद्धा आतमध्ये खूप मस्त आहे. आणि इथे दोन मोठे असे हत्ती आहेत आणि आतमध्ये ना खूप चिखल झाला होता म्हणून त्यांनी सध्या बंद ठेवलं होतं, पण आतमध्ये गार्डन खूप मस्त आणि त्यांनी मेन मुळात खूप स्वच्छ ठेवलं आहे आतमधलं गार्डन आहे ते. आणि इथे बघा बाहेर अशी गाडी होती, 50 रुपयामध्ये 2 राऊंड होते त्यांचे. तर ध्रुवान इथे बसला होता आणि मुलांना थोडंसं पॅम्पर केल्यावर ते व्यवस्थित दिवसभर राहतात आणि त्यांना पण खेळायलाच होतं आणि तिघं पण खेळत होते. तर ध्रुवांनी असं गाडीमध्ये बसून मज्जा केली. आणि त्यानंतर बघू आपण इथे लता दिदींनी इथे गाड्या ज्या 2 गाड्या ज्या आहेत ते इथे डोनेट केल्या. आणि आम्ही आता आलो आहोत जेवणासाठी, डिनर करायला. तर बघा आजचं जेवण आम्ही बाहेर केलं आणि नंतर आम्ही आलो आहोत भक्तनिवासमध्ये. हे मेन जो भक्तनिवास आहे तो, आणि आम्ही ई ब्लॉकमध्ये राहिलेलो, तर हा भक्तनिवासमधला ई ब्लॉक आहे. इथे खूप छान असं सोयीसुविधा आहे भक्तनिवासमध्ये. तर असा होता माझा आजचा दिवस. आणि जर तुम्हाला माझा आजचा व्लॉग आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्लॉग चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत.